मित्रांनो, आपल्या या व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सरसे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सोन्या पन्नास पन्नास मैदान पार पडत आहे आणि त्या मैदानात आपला अक्रम हिंद केसरी बकासूर सेमीला पळाय गेलता. चिक्या राजा हे फायनलला पात्र ठरलेत का मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. जेणेकरून कोण व्हिडिओला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, वेळ न वाया घालवता आपण हा व्हिडिओ शेवटपत्र बघा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पहिल्या दहाव्या सेमीमध्ये शेवट सेमीफायनल दहामध्ये आदित्य जगताप कारंडकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आदत किंग ही गाडी तास क्रमांक एक वरती होती मित्रांनो. तर तास क्रमांक सात वरती आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि बकासूर सोबत एक नवीन नवीन चर्चेत असलेला कार्तिक मित्रांनो रहिमतपूरकरांचा. तर बकासूर सेमीफायनल दहामध्ये तास क्रमांक सातवरती गाडी होती. फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली आणि लढ तिचा निकाल असा आला, तास क्रमांक सातवर धावली गाडी अक आपला अक्रम हिंद केसरी बकासूर फायनलसाठी पात्र ठरला मित्रांनो. आणि त्याच्यावर कार्तिक आणि बकासूर आणि ते क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक आठवर धावलेली गाडी कचरेवाडीकरांची गाडी, ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र आणि मेगा फायनलसाठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक एकवर धावलेली गाडी चिक्या आणि कंदूरचा राजा. तर मित्रांनो, या तिन्ही गाड्या मेगा फायनल, क्वार्टर फायनल, फायनलचे मानकरी झाले मित्रांनो. आज आपला बकासूर फायनल करेल का? नक्कीच नक्कीच लढत पाहायला मिळणार आहे फायनलला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली नक्कीच लाईक आणि शेअर करा मित्रांनो. तर आज नवनवीन असे तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मित्रांनो, तर चला आज फायनलला कोण करते एक नंबर. चला मित्रांनो, धन्यवाद.